एकच व्यक्तिमत्व आहे, ते आहे परवीन दादा रणबागुल.
अरे
माझ्या समोर वयोवृद्ध आहे.
अरे गाडी नाही, गाडी
आजपर्यंत जेवढे विधानसभेचे इलेक्शन झाले तेव्हाच तुम्हाला राजकीय लोक उमेदवार भेटण्यासाठी आले, परंतु परवीन दादा रणबागुल असं व्यक्तिमत्व आहे.
ते जाताना
मागील आठ ते दहा एक सभा झाली, मित्र परिवाराचा मेळावा झाला चिंचोले या ठिकाणी रायगड हॉल मध्ये नियोजन झालं. त्याची प्रस्तावना मी स्वतः करत होतो. जेवणाची आपण व्यवस्था केलेली आहे. आपण जेवण केल्यानंतर कार्यक्रमाला पूर्ण सुरुवात ठेवू. तुम्ही आता कार्यक्रम थांबवा असं सगळ्याला सांगा. मी दादाला म्हणलो, दादा सगळे कार्यकर्ते जेवण केल्यानंतर निघून जातात, कार्यक्रम होणार नाही. दादा म्हणले, इथं जे सर्व उपस्थित माझे मित्र परिवार मान्यवर आहे, हे तुमच्यावर आणि माझ्यावर आणि गोरगरीबावर प्रेम करणार आहे. एक ही व्यक्ती इथून जाणार नाही. दादावर विश्वास ठेवून मी जाहीर केलं, मी सगळ्यांना सांगितलं, मित्रांनो दोन वाजले आहे, जेवण करून घ्या, याच्यानंतर कार्यक्रमाला पुन्हा सुरुवात होईल. दोन वाजल्यानंतर तीन वाजेपर्यंत जेवणाचा कार्यक्रम झाला. आणि असंच मी बघितलं, दादाकडे बघितलं, खुर्च्या फुल जाम होत्या, अवघे दहा वीस लोक परत वाढलेले होते. मित्रांनो, हे प्रेम आहे दादावरच. परंतु मी हे ह्या माध्यमातून हे सांगू इच्छितो तुम्हाला की असा कोणता नेता भेटला का तुमच्या जेवणाची काळजी करणारा कार्यक्रमामध्ये? असा कोणी नेता असेल तर त्यांनी मला सांगावं, बाबा हा नेता आहे आणि ह्याने आमची काळजी केलेली आहे. एकमेव नेता आहे जो आपल्याला गोरगरिबाला समजून घेऊ शकतो. आपल्या कुटुंबामध्ये जर आपल्याला मिठाची कमी असेल, जर आपल्याला पिठाची कमी असेल, जर आपल्याला आपल्या घरामध्ये जर कोणी उपाशी झोपत असेल तर याची जाणीव फक्त परवीन दादाला आहे. आणि भूमपरंडा वाशीमध्ये आपल्याला एक नवीन नेतृत्व भेटलेलं आहे, ह्याची साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. देणार का नाही देणार सर्वजण साथ? जोरात बुलंद आवाज मध्ये होऊन द्या की आम्ही दादाची साथ देणार. एकदा आवाजात होऊन द्या. माझा आवाज कळत नाही का कुणाला? माझी भाषा कळत नसेल तर थोडं सांगा, भाषा बदलतो. इंग्लिश पण येते, तेलुगू येते, कन्नडी येते, मराठी येते, हिंदी येते, कोणती पाहिजे सांग. देणार का नाही देणार दादाला साथ? परवीन दादा तुम आगे बढ़ो, परवीन दादा तुम आगे बढ़ो.
उजवीकडे मान्यवर जे उभा आहेत त्यांना कळकळीची विनंती करतो की आपण मैदानामध्ये यावं. प्रत्येक कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण समोर यावं. भविष्यामध्ये आपलं कुटुंब उपाशी नाही झोपला पाहिजे म्हणून दादाला निवडून द्यायचंय. शेतकऱ्याला आपल्याला अडचणीत नाही ठेवता म्हणून दादाला निवडून द्यायचंय. याच्यासाठी सर्वांना विनंती करतो की आपण समोर यावं. एकमेव परवीन दादाचा मंच आहे जिथं अवघ्या दहा तास, आठ तास, दोन तास लागतात. आजची सभा पण तुम्हा सर्वांना माहित आहे की रद्द होऊन परत झाली. रात्री सगळ्यांना कळलं की संध्याकाळी सभा रद्द आहे आणि सकाळी सगळ्यांना फोन आला आणि जशाच्या तशा गाड्या दादावर प्रेम करणार आले. हे प्रेम कशासाठी आहे? दादा आपल्याला जीवनात लावतोय. विधानसभेच्या इलेक्शन मध्ये सर्व राजकीय लोक, प्रस्थापित लोक, पाहुणे रावळे त्यांचे आपल्या घरापाशी येतात, आपल्याला विनंती करतात की बाबा मला मतदान कर, मी भविष्यामध्ये तुझं हे करेल, भविष्यामध्ये मी तुझं हे करेल, माझं म्हणणं ऐक बाबा, मी तुझं पाया पडतो, मी तुझं दर्शन घेतो, पण ह्या मताची जाणीव ठेव, आणि तुझ्या मताला खूप मोठी किंमत आहे, हे मतदान तू मला कर. माझा एक प्रश्न तुमच्या माध्यमातून आहे, पाच वर्ष कुठं गेलती हो आपल्याला? आलते का कोणी? पाच वर्ष तुमच्या दारावर आजपर्यंत कोणी व्यक्ती आले का? नाही आला. है अंधेरा बहुत, अब सूरज निकलना चाहिए, जैसे भी हो ये मौसम बदलना चाहिए. और जो लोग चेहरे बदलते हैं, और जो लोग चेहरे बदलते हैं नकाबों की तरह, अब उनका जनाजा धूम से निकलना चाहिए, अब उनका जनाजा धूम से निकलना चाहिए. अनेक शेतकरी अडचणीत आहेत भूम परंडा वाशीच्या संबंध महाराष्ट्राचे. त्या शेतकरी मित्रांच्या प्रश्नाच्या मनातल्या अडचणी समजून घेणारा एकमेव व्यक्ती आहे, ते आहेत परवीनदादा रणबागुल. दोन हजार बावीस मध्ये आपल्याला ओला दुष्काळ पडला. अतिवृष्टी झाल्यानंतर बहुतांश शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले. प्रस्थापित लोक आले, त्यांनी आपल्या बांधावर आले, फोटो काढला, आपल्याला आश्वासन दिलं की तुम्हाला ह्या गोष्टीचा आम्ही तुम्हाला एक सहकार्य करू, मदत करू, शासनाला भांडू.
तर आपल्याला आतापर्यंत ते दोन बावीस दोन हजार बावीस ची नुकसान भरपाई भेटली का हो? भेटली. कुणाला भेटली असेल तर त्याने मंचावर या, त्याचा सत्कारच करतो मी आज. आहे का कोणी असं? नाही ना. एकमेव असं व्यक्तिमत्व होतं जे आहे परवीनदादा रणबागुल. त्या टायमाला सकाळी ह्याने सात वाजता घर सोडायचं, दुपारी खिशे रिकामे करायचे, दुपारी खिशे भरायचे, नंतर संध्याकाळपर्यंत रिकामा करायचं. ज्या ज्या बांधावर गेले त्या शेतकऱ्याला ह्यांनी कधीही हात रिकामा ठेवून आला नाही. त्याचं कमीत कमी बी पेरणीचं जे नुकसान झालंय, पेरणीचं जे खर्च झालंय, एवढी मदत त्यांनी केलेली आहे. केली का नाही केली? मान्य करता का नाही करता? आपण मान्यच करायला पाहिजे. सत्य गोष्ट आपल्याला मान्यच करायला पाहिजे.
स्टँड आणलं इकडे आपल्याला घ्यावं लागतंय काय? लवकरच घ्यावं लागेल.
अवघ्या पाच मिनिटात दादा इथे येत आहेत, लक्ष्मण साहेब पण येत आहेत. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण ग्राउंड मध्ये यावं. सर्व जे गाडीमध्ये बसलेले आहेत त्यांना पण विनंती करतो की आपण ग्राउंड मध्ये यावं. अवघ्या पाच मिनिटामध्ये ग्राउंड रिकामा आहे. दादा आले, हाके साहेब आले की ग्राउंड पॅक होणार आहे. समोर बसलेले सर्व मान्यवरांना विनंती, ग्राउंड मध्ये यावं. सरहद पर नाव हक्का.
प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. तरी सर्वांना, सर्व मान्यवरांना कळकळीची विनंती आहे की या ठिकाणी आपले योद्धे माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब या ठिकाणी आलेले आहेत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, बांधवांना पण समोर या. अवघ्या काही अवघ्या पाच मिनिटामध्ये आलेले आहेत. तरी सर्व कार्यकर्त्यांना विनंती, आपण समोर येऊन बसावं. या ठिकाणी माननीय प्रवीणदादा रणबागुल साहेब यांच्या प्रचारार्थ आपले नेते ओबीसीचा बुलंद आवाज मोरक्या माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांची आवर्जून उपस्थिती आहे आणि प्रवीणदादा यांना जाहीर पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तरी सर्व ओबीसी, एससी, एसटी, मुस्लिम, गरीब, मराठा सर्व बांधवांना मला कळकळीची विनंती करायची की आपण सर्वांनी समोर यावं. अवघ्या दोन ते तीन मिनिटामध्ये या ठिकाणी साहेब येत आहेत. तरी सर्वांनी समोर यावं, समोर यावं. सर्व गाडीत बसलेले आपले कार्यकर्ते आपल्याला सर्वांनी गाडीतच बसवलेलं आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी एकदा पुढे या. अवघ्या काही
बसून घ्या. साहेब इथंच येणार आहे, सगळं भेटणार आहे आणि कार्यक्रम झाल्यानंतर, सभा झाल्यानंतर सगळ्याला साहेब भेटून जाणार आहे. गोरगरिबाचा कुटुंब नेतृत्व आहे साहेबाचं, आपल्याला भेटून नक्कीच जाणार. त्यांना जाण आहे की गरीबाला काय लागतं. सरहद पर तनाव है क्या, पता तो करो जरा चुनाव है क्या. सरहद पर तनाव है क्या, पता करो जरा चुनाव है क्या. फैसला जो कुछ भी हो मंजूर होना चाहिए. फैसला जो कुछ भी हो मंजूर होना चाहिए. जंग हो या इश्क हो भरपूर होना चाहिए. जिन हाथों ने तोड़े हैं उम्र भर पत्थर, जिन हाथों ने तोड़े हैं उम्र भर पत्थर, अब तो उन हाथों में कोहिनूर चाहिए, अब तो उन हाथों में कोहिनूर चाहिए. आपण आयुष्यभर दगडच फोडायचे का? आपलं पण काहीतरी कल्याण व्हायला पाहिजे की नाही व्हायला पाहिजे? व्हायला पाहिजे ना. अवघ्या पाच मिनिटात साहेब आपल्यापाशी येत आहे. आज आपली विजय सभा एक आगळी वेगळी सभा म्हणून, इतिहास म्हणून लिहिली जाईल. आणि भूम परंडा वाशीचे प्रवीणदादा रणबागुल हे आमदार शंभर टक्के होणार आहे, हे तुम्हाला पण गॅरंटी आहे आणि मला पण गॅरंटी आहे. राजनीति नरनारायण की सेवा कहलाती थी. राजनीति आजादी की अवतारों से मंडित थी. आंधी तूफानों में भी ये रहती सदा अखंडित थी. राजनीति जिसको चाणक्य सरीखा स्वाभिमान स्वाभिमान मिला, राजनीति जिसको चाणक्य सरीखा स्वाभिमान मिला, जिसको शाहू फुले अशफाकुल्ला खान की जैसा वरदान मिला, इंदिरा बनकर दुश्मनों पे चोट दिया करती है, इंदिरा बनकर दुश्मनों पे चोट दिया करती है, लेकिन अब अपना दम तोड़ रही है वोटों के मैदानों में,
संघात एम I D C सारखे मोठे प्रकल्प सुरू करायचे.
लेकिन अपना दम तोड़ रही है वोटों के मैदानों में.
इथल्या शाळकरी मुलांसाठी दर्जेदार शिक्षण उपलब्ध करून द्यायचे. इथल्या विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षण आणि व्यावसायिक शिक्षण सुविधा निर्माण करायच्या आहेत. इथे सरकारी दवाखाने नाहीत, ते सुरू करायचे. इथली शासकीय दूध डेअरी आणि शेतीपूरक व्यवसायाला चालना द्यायची आहे.
हॅलो, मैदानामध्ये गाड्या येऊ देऊ नका. तालुका अध्यक्ष मुख्तारभाई, गाड्या खाली येऊ देऊ नका, माती उडते. पोलीस प्रशासन पूर्वेकडल्या रस्त्याने हाके साहेबांची गाडी येणार आहे, त्या ठिकाणी काय पोलीस फोर्स असेल तर उभा करावा.
राजनीति अपना चीर हरण करवा बैठी है आंधी चारों मैखानों में. महलों की पटरानी बैठी गंदे ठेर ठिकानों में. आजादी की खादी बैठी मलमल के थानों में, आजादी की खादी बैठी मलमल के थानों में. दारू पीकर नाच रही है राजनीति मैखानों में, दारू पीकर नाच रही है राजनीति मैखानों में. आजच्या राजनीतीची ही दशा आहे, ही व्यथा आहे. महाराष्ट्रामध्ये एक आगळं वेगळं राजकीय वातावरण आहे. या राजकीय वातावरणामध्ये गोरगरिबाचा कुणाला काही घेणं देणं नाही. गोरगरीब हा फक्त मतदानासाठी वापर केला जातो आणि सोडला जातो. गोरगरीब जनताच या प्रस्थापित लोकांना हिसका दाखवणार आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये दादाला आमदार बनवणार आहे. उजवीकडे जे मान्यवर उभा आहेत त्यांना विनंती करतो की आपण आतमध्ये यावं. स्विफ्ट गाडी कोणाची आहे ते काढावं प्लीज. समोर उभा करू नका, कारण जाम होणार आता सगळं. अवघ्या चारशे पाचशे गाड्या आतापर्यंत.
ग्राउंड मध्ये ग्राउंड मध्ये कोणाची स्विफ्ट आहे पांढरी त्यांनी पाठीमागे घ्यावं. स्विफ्ट वाले स्विफ्ट वाले थोडे पाठीमागे गाडी घ्या.
ऐ ऐ हलकेवाले पप्पा, वाजवा की, वाजवा ना. ते मी वाजवीन पुन्हा. कसं वाजवायचं?
अवघ्या
तिथं उठल्यावर पुन्हा वाजवीन.
अवघ्या काही मिनिटांमध्ये या ठिकाणी
अहो, वाजवा ना.
लक्ष्मण हाके साहेबांचं आगमन होत आहे. सर्वांना विनंती आहे की मंचासमोर आपण बसून घेण्याची कृपा करावी.
पाचशे दे त्याला, पाचशे दे, चल.
सर्वांनी मंचासमोर येऊन स्थानापन्न होण्याची आपल्या सर्वांना विनंती आहे.
पैसे दिल्याशिवाय वाजवत नाही.
ओबीसी योद्धा मोर्चा सन्माननीय आदरणीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचं अवघ्या काही क्षणामध्ये या ठिकाणी मंचावर आगमन होत आहे.
ते वाजवीतच नाही.
आपल्या सर्वांना पुनश्च एकदा विनंती आहे की आपण मंचाकडे स्थानापन्न व्हायचं आहे.
दे त्याला दोनशे तीनशे काय असेल.
सर्व पश्चिम साईडचे लोक आपण मंचाकडे येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
वाजवीतच नाही ते. पाचशे घेतल्याशिवाय वाजवीतच पाचशे दे इकडे. वाजवीतच नाही ते. मला माहिती आहे, मला
आंबेडकर चौकामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांचं आगमन झालेलं आहे. अवघ्या काही क्षणामध्ये पोलीस प्रशासन रस्ता मोकळा करा, गाड्या येत आहेत.
नाही ते, हा? की बाबा. हा, देऊन टाक त्याला दोन तीनशे. हा, देऊन टाक दोन तीनशे.